The Daily Update News. यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी येत्या सोमवार दिनांक तीन मार्च रोजी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक चौकात होणाऱ्या या आंदोलनात कापूस, सोयाबीन खरेदी सुरू करावी, कर्जमाफी करावी, पीक विमा आणि मोफत वीज द्यावी अशा विविध मागण्या करण्यात येत आहेत. विदर्भातील शेतकरी अडचणीत सापडलाय. शेतमालाला भाव मिळत नसल्यानं शेतकरी कर्जबाजारी झालाय. जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आवाज उठवण्याचा निर्णय घेतलाय. एम एस पी अंतर्गत बंद झालेली कापूस खरेदी तात्काळ सुरू करावी, सोयाबीनची खरेदी सुरू करावी, चना आणि तूर डाळींची आयात थांबवून स्थानिक शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव द्यावा, पीक विमा आणि वीज मोफत द्यावी, तसेच निवडणुकीपूर्वी दिलेले कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावे या मागण्यांसाठी तीन मार्च रोजी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक चौकात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी, महिला काँग्रेस, काँग्रेस सेवा दल, युवक काँग्रेस, एन एस यू आय, काँग्रेसच्या सर्व आघाडी संघटनांचे पदाधिकारी, सहकार क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्ते, शेतकरी व सामान्य नागरिक सहभागी आहेत. वरील सर्व मागण्या शासनानं मान्य करून शेतकऱ्यांना तात्काळ न्याय मिळवून द्यावा ही विनंती. प्रतिनिधी सय्यद मतीन.
यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाऊ मानकर, उपस्थित सर्व ज्येष्ठ मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व ब्लॉकचे अध्यक्ष आणि प्रामुख्याने येथे उपस्थित माझे सर्व शेतकरी बांधव. शेतकरी बांधव याच्यासाठी म्हणेल कारण खऱ्या अर्थाने आपण शेतकरी पुत्र आहात, आपण शेती करतो, आम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या लेकी आहोत. आज आपण शेतकऱ्यांसाठी अख्ख्या जिल्ह्याभरातून येथे एकत्र झालो. दोन हजार सतरा असेल, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस आणि आता असं सतत तीनदा हे सरकार आपल्यावर राज्य करण्यासाठी आलं. पण आपली परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? फक्त शेतकरीच नाही तर महिला असतील, देशातील युवक असतील, सर्वसामान्य माणूस असेल, प्रत्येक जण हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती जर आपण बघितली तर आज शेतमालाला भाव नाही, तुरीची परिस्थिती, कापसाची परिस्थिती, प्रत्येक गोष्टीत शेतकरी रडतोय, आत्महत्या करतोय, परंतु सरकारला कुठेही जाग आलेला नाही. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, या सरकारमधल्या असणाऱ्या केंद्रीय मंत्री मंत्री ज्यांच्या मुलीवर सुद्धा आज अत्याचार होऊन राहिला, म्हणजे सरकारमध्ये असणाऱ्या महिला मंत्री यांच्या मुली सुद्धा या राज्यात सुरक्षित नाही. अशी परिस्थिती जर या सरकारची आहे तर या सरकारवर आपण सर्वांनी का म्हणून विश्वास ठेवायचा? एकीकडे लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणून आपण सत्तेत आलो आणि सत्तेत आल्यानंतर फक्त आमिष आपण शेतकऱ्यांना दिले, पण शेतकरी आजही हवालदिल झालाय. माझं आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे, भलेही आपण या निवडणुकीत पराभूत झालो असेल, निवडणूक हरलो असेल पण मनाने कुणीही हरता कामा नये, कारण इथून पुढे प्रत्येक विषयासाठी, शेतकऱ्यांचा असो, महिलांचा असो, युवकांचा असो, प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला ताकदीने रस्त्यावर उतरायचं आहे. आणि मला खात्री आहे की आपले सर्व काँग्रेसचे पदाधिकारी असतील आणि आपण सर्व खंबीरपणे इथून पुढे नेतृत्व करणार आहात आणि आपल्या लोकांचे प्रश्न आपण सोडवण्यासाठी सक्षम आहोत. काँग्रेस कमिटी असेल आणि आपण सर्व पदाधिकारी, आपण सर्व इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाला. यानंतर अनेक आवेदन निवेदनं द्यायची असतील किंवा उपोषणं असतील, आंदोलन असतील, माझी तुम्हाला नम्र विनंती असेल की आपण सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी असो की महिलांसाठी असो, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या हक्कासाठी लढणार नाही, रस्त्यावर उतरणार नाही, तोपर्यंत हे अमानुष सरकार याला जाग येणार नाही. इथेच थांबते आणि आपल्या सर्वांचे आभार मानते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.